स्वर्गीय अण्णा शेळके पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त लोणंद चषक 2023 उद्घाटन समारंभ संपन्न. यावेळी मान्यवर उपस्थित आनंदराव शेळके पाटील मामा, माजी सभापती समाज कल्याण, विद्यमान नगरसेविका दीपाली शेळके पाटील, डॉक्टर नितीन सावंत सर अध्यक्ष सुवर्णगाथा प्रतिष्ठान लोणंद, राजश्री शेळके पाटील नगरसेविका लोणंद, दीपाली शेळके पाटील नगरसेविका लोणंद, म्हस्कू शेळके पाटील तसेच मोहन शांताराम शेळके पाटील, नवनाथ शेळके पाटील, अजित संभाजी धायगुडे पाटील, हर्षवर्धन शेळके पाटील व शेळके परिवार व पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AV Majha, Satara.
लोणंद नगरीमध्ये उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि क्रीडाप्रेमींसाठी, विशेषतः क्रिकेटपटूंच्यासाठी एक चांगली संधी या ठिकाणी सगळ्यांना मिळणार आहे आणि अतिशय सुंदर असं नेटकं नियोजन या ठिकाणी सर्व टीमच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या आजच्या या सामन्यांचं लोणंद नगरीतील पंचक्रोशीतील सर्वच क्रिकेटपटूंनी यामध्ये चांगल्या पद्धतीत क्रिकेटचे सामने रंगणार आहेत. त्यामुळं या भागातील सर्वांनीच या ठिकाणी येऊन या सामन्यांचा सर्वांनी आनंद घ्यावा असं मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत अतिशय सुंदर असं हे कार्यक्रमाचं आज उद्घाटन झालेलं आहे. तरी सर्वच आयोजक मंडळींचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं एक जण बोलले.
शुभेच्छा द्या खेळाडूंना.
फक्त खेळाडूंना शुभेच्छा द्या. कैलासवासी अण्णासाहेब कृष्णराव शेळके पाटील यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत आणि हे सामने त्यांचे नातू भाऊसाहेब शेळके पाटील व धायगुडे आणि दुसरे काय अजित कृष्णराव शेळके पाटील या बंधूंनी आयोजित केलेले आहेत. आणि या सामन्यासाठी या भागातील लोणंदमधील बरेच मंडळींनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहेत आणि त्यामुळे आर्थिकची काही अडचण नाही. आर्थिकपणे मदत करणारे डॉक्टर सावंत आहेत, तर नवनाथ शेळके, पुन्हा शेळके साहेब, रवींद्र शेळके पाटील या सर्व मंडळींनी सहकार्य करून हे सामने या ठिकाणी भरवण्यास मदत केलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी अशाच पद्धतीने या आलेल्या टीमनी, सर्व टीमनी व्यवस्थित समजूतदारपणे सामने खेळावेत व आपला आनंद द्विगुणित करावा अशी या ठिकाणी अपेक्षा करून त्यांना या निमित्त शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.